उचला ना व भोदा, उचला ना. हं? लावा ना एकूण केलं हात आणि घ्या ना डोक्यावर.
माय बाई, केवढं गथुडे माई येईल बाई, कशी उचला माई डोक्यावर आणि गाडीला घेऊन जा माय. हा बाई, सगळं बाई हुशार सांगू राहिली असं गथुडे उचला म्हणून. सकाराम बोल येऊ नाही का कोणी माणूस घेऊन गथुडे उचलाला नवलच झालं माय.
काय झालं हो? उचला ना, उचलू लागू काय? धरण दोघे गुण दोघे उचला ना. हं?
बाई सखू बाई, आम्हाला काय गथुडे उचलाची बोली नव्हती केली तुम्ही. हो काय कापसाची बोली फक्त कापूस असून द्यायचं म्हणून खुशाल गथुडे उचलाला सांगू राहिले तुम्ही. पोटा गिटा दुखले आमचे, कसं करावं मग? एवढं एवढं गथुडे उचलाला लावून राहिले आम्हाला खुशाल.
आता माय मग कोणी हो माय उचलाला? अं? माणसं आहे का माय इथं? हं, द्या माय, नसलं उचलास तुम्हाला तर द्या माय माझ्या डोक्यावर. काय करता माय मग, द्या.
नाही सखूबाई, मी लागते उचलू. एकटी एकटे कवर उचलता एवढे गथुडे? हं, सगळ्यांनी जर थोडं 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 जर हातभार लावला तर होतं बाया. हं? नका, आपण दोघी मिळून उचलू. तिघी उचलू ना. हिला इमलला नसेल उचलायचं, नको उचलू बाई इमल, जाऊ दे. हं? जाई सरक बाजूला, आम्ही उचलतो. किती तरी लांब जायचंय लगे, इथंच तर इथंच तर टाकायचं जागेच गाडीमध्ये टाकायची बैलगाडी. ए लय बळ आलाच ना कांताबाई तुला, उचल उचल तू आणि टाक बैलगाडीत नेऊन. मग पोट दुखतं वज बाजू उचललं ना. ये बरं काम करून कापूस येतो येतो दमताय माणूस, आणि काय म्हणे की गथोडे उचला. हट, तुला उचलू लागायचे गथोडे? हं? माय बाई उचलणंच लागेल ना माय मग. हं? उचला याला उचलास त्यांना, आपण नसतो येत. हट, आपलं काम झालं, कापूस अजून द्यायचं, आपण कापूस अजून द्याला उचला.
माय मला वाटतं आपापले जर थोडे उचलून टाकले नेऊन तिथं काय फरक पडतो? अं? आपापले उचलायचे ना, लोकांचे कशाला उचलायचे?
मी आपला उचलत नाही, कोणाचा उचलत नसते. हे कापूस मग वेचून द्यायचं काम होतं, हे वेचला टाकला इथं थोडं बांधून ठेवलं. तुम्हाला घरी न्यायचं न्या, नका नेऊ. मै मजुरी मला तर भेटून जाईल का नाही भेटणार?
असं नाही व, मजुरी कोण नाही भेटणार, भेटून जाईन.
हा, मी नसते उचलत गथोडे थोडे.
बरं माय, नसं उचलायचं नको उचलू, हात तर लावू लाग माय, डोक्यावर तर ठेवू लाग मग आमच्या. आ?
अजिबात नाही, हे कामं सांगायचीच नाही आपल्याला. अहं. चालेल मी माई, मला नाही सांगायचं अशी कामं. माणसाची कामं बाई अशी वजी पाजी उचलायची, बायाची कामं घे एवढे गथोडे उचलायचे.
माय बाई, मग आता तू घरी चाली काय?
हा जा बाई तू, जाय जाय घरी जाय. तुला नसेल उचलायचे गथोडे, जाय तू घरी जाय जाय. मी काय एकटी जाऊ का बाई मी घरी? हो उचला तुम्ही गथोडे उचलून नेऊन टाका, थांबते मी तुमचा आवरूस तर बसते मी इथं. उचला उचला आवरा, ज्याला ज्याला बळ आला त्यांना त्यांना उचला, आपण नसतो करत असले कामं. चला सको बाई, मी उचलू लागते. हे सखाराम भाऊ पण आले आता. माय बाई बरं झालं सखाराम भाऊ तुम्ही आले. हे हो ना, हे आमच्या डोक्यावर उचलू उचलू द्या बरं हे गथोडे.
काय राव तुम्ही चार चार जणी बाप्पा, चार अं? किती जणी तुम्ही इथं? एकूण एकीचे उचलायचे ना, द्यायचे एकूण एकीच्या डोक्यावर नेऊन टाकायचे बैलगाडीत. काय बरं झालं मी आलो, नसतं आलो तर मग.
ओ सखाराम भाऊ, आम्हाला नाही सांगायचं बरं का उचलायचं, आपण नाही त्याच्यामध्ये. आपलं फक्त काम काय, कापूस असून देणे, ते वजे उचलणे नाही असं काही बोली नसते अशी काही आ वजे उचलायची. हो तुम्ही ते उचला नाही तर राहू द्या वावरात, आपलं काही घेणं नाही. माझी मजुरी तर पकली.
काय मग बाई, काय होतं थोडाफार हातभार लावला तर काय बिघडतं का? हे बरं चल सकू, चल उचल डोक्यावर तया उचलून.
माय बिन ते माय उचलून सखाराम भाऊ दे.
बरं त्या देतो आई, धर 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 धर, तू पण हात लाव धर.
हाय ईशाक जमलं आता मस्त. ये सको इकडे, तुझ्या डोक्यावर उचलून देतो. हाय ईशाक, जाय आता दमा दमा होय. अरे बापा रे, काय जडी रे बाप्पा. सारखं बाजूला सारखा पिंटेश बाबा, बाजूला सारखा पटकन. जाय जाय जाय. ये इमल भाई ये, उचलून देतो तुला, ये.
अ सखाराम भाऊ, सांगितलं कळत नाही तुम्हाला मी वजन उचलत नसते म्हणून? अजिबात नाही.
बरं बाप्पा, माझ्या डोक्यावर द्या उचलून, जरसं हात लावा.
हे रे, याची कामं करायला त्याच्या हमाला करायला हट. हमाला करत नसतो आपण कोणाच्या. लोक मजबुरीचे फायदा घेते मजुराच्या. कुशाल वजे पाजे उचलून घेतात. कचा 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 उचला काय होतं याला? हां, मजूर ऐकून किती कामं करून सने फुकट फाकट. काय शिल्लक पैसे देणार काय? हं? वजे उचलाचे पैसे देणार शिल्लक? हट, जमत नसतं आपल्याला अजिबात हे हमाल्या लोकांच्या. कापूस जास्त रोजदारी भेटणार आपल्याला, बस. कापूस आणलं ना ते बस, एवढं काय याच्या हे लागायचं नादाला. हट. हं.
आम्ही येऊ का व बैलगाडीत बसून तुमच्या पाठीमागं? हा बसा बसा बसा, कोणाला कोणाला बसा बसा. सर नाही बरं झालं.
अरे वा, मी जाते बैलगाडीत बसून. सखाराम भाऊ, सखाराम भाऊ, मला द्या, मला द्या बैलगाडीत.
हा हा बसा बसा बसा. ले बोधा भाऊ दमला तुम्ही, बसा. या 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 इमल, या या इमल बाई या.
हो सखाराम भाऊ, थांबा.
अ- अहो माय बाई, एवढ्या जणी नाही बसत ना बैलगाडीत. अहं, एवढ्या कुठं बसत्या आपण चार जणी ना. जाऊ दे बैलगाडीत काय म्हणजे जाऊ दे, आपण पायी पायी जाऊ.
नाही ना, म- मी एकटी बसते ना, मला जाऊ दे. तुम्ही पायी पायी या, मला जाऊ दे. <laughs> बसले मी, बसले मी एकटी. तुम्हाला जागा नाही आता बैलगाडीत, लय मोठे गतोडे झाले, त्याच्यामुळं तुम्ही आता पायी पायी या. हो, आता मी जाते बैलगाडीत बसून मस्तपैकी. हं? या पायी पायी.
काय करा बाईला, काय अवघड आहे बाप्पा बाप्पा बाप्पा.
काय सांग इमन, हं एक कुठूनच लागलं नाही, गाडी लोक लागलं नाही तिनं. आणि पाहिलं पटकन आपल्या आधी गाडीत जाऊन बसली आणि चालल्या गेली घरी. आपण बसलो इथेच बोंबलत.
काय माय, मला पाहिलं तर जे पाहिलं ते असंच बघ पाहिलं बाय. काय माय गरम आण फिरले का काय माहिती माय. नाही तर काय, त्या गावातल्या बाया त्या दोन तशाच, ही अशी कायच माय. नको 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 बाप्पा, जाऊ तिकडे माय. चला आपण आपल्या घरी चला, जाऊ दे.
चला मग मग काय, चला चला.
ओ आबोलीचे बाबा, मी काय म्हणते?
बोल, काय म्हणती हं?
अं, मी काय म्हणते, आता आपल्या आबोलीला आता तीन महिने चालू आहे, मी संपत आला असेल तिसरा महिना. मी म्हणते चोरवटी भरली असती बाई तिची. हं?
बरं ना मग तिची सासू चोरवटी.
नाही ना, आईला भरावं लागत असते ना चोरवटी. मी काय करते, अं, घरात आहे साड्या वंच, एक साडी गिडी घेते, पीस घेते, एक थोडंसं सामान सुमान काही फळ फळ, जाऊ ना आपण आणि ती चोरवटी भरून येऊ.
असं म्हणते का? ठीक आहे ठीक आहे, चल मग कधी जाते?
माय बहीण, मला वाटतं आजच प्लॅन होता बा. आज आज केला ना विचार जायचा ना, सगळी तयार केलेले, फक्त जायचंच काम आहे. पण जाऊ तिथं मुक्कामाला राहू. हं?
नको बाबा, आबोलीची माय मुक्कामाला बिपाला नको बाबा, जावायच्या घरी, लेकीच्या घरी. अहं. मला काही पटत नाही बापा ही गोष्ट. आपण काय करू, कुठे स्कूटरवर जाऊ आणि मुक्कामाला नाही राहायचं, थांबू एक दोन घंटे वापस येऊ, चालले येऊ काय.
असं म्हणता का? चालतं मग असं करू.
बरं चल मग आवर बरं का, आवर.
हा आवरेल मग, नुसतं जायचं काम आहे आता.
बरं पण मी काय म्हणतो मग ऐक ना एक गोष्ट.
बोला ना, काय म्हणता?
मला काय वाटतं आजचे दिवस राहू द्याव.
तुमचं तर असंच आहे बाया, असंच आहे तुमचं कधी पण कुठे जायचं म्हणलं तर. का टाइमपास करायला चला म्हणून राहिले का? हा
अरे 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 मग तो ऐकून तर घे तू.
काय ऐकायचं नाही मला. मी का तुम्हाला फिरायला चालू म्हणून राहिले का? का का काही शॉपिंगला न्या म्हणून राहिले मला? का काही मार्केटला काही घुमायला न्या म्हणून राहिले? नाही ना, लेकीच्याच घरी चला म्हणते ती चोरवटी भरायला. हां तर मी आईश करायसाठी थोडी चालले कुठं, ते बी त्याला बी नको म्हणता काय? नको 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 माय, काय माणूस आहे माय हो, हट हट हट.
तू ना लय बेकार बाई आहे गड्या, तू ऐकूनच घेत नाही गड्या मग.
काय काय ऐकून घ्यायचं तुमचं? काय ऐकून घ्यायचं? हां एखादी गोष्ट कुठं काही म्हटलं तर नाही येरी तर मी अशीच जाते बाया यायला बायाला घेऊन इकडे तिकडं काही तुम्हाला काही म्हणते कधी, पण लेकीच्या घरी चला म्हणलं तर फक्त त्यात बी नको. गेले तुम्ही कधी पोरीच्या घरी? हां तिचं लग्न झालं तसं गेले?
कशाला जायचं पोरीच्या घरी? हां चांगलं असतं का पोरीच्या घरी जाणं बार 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 बार? कशाला पाहिजे जायला?
ती भेटायला काय काय चालू आहे काय नाही लेकराचं काय नाही. हा
काही पाहायचं काम नाही तिचं, नको ताण घ्यायचो.
तांडव घ्यायचं तांडव घ्यायचं नुसतं एवढंच आहे, काही नाही. जायचं नाही ती चोर वटी वटी भरायला नाही जायचं.
अरे बाप्पा तू तर मला बोलूच देत नाही ना बिलकुल, तोंडातून शब्द तर निघू दे माया, पण नाही नुसतं आपलं भन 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 ऐकूनच घेत नाही, ऐकूनच घेत नाही बाया.
काय का तुमचं काय म्हणणार तुम्ही?
आता मी काय म्हणतो तो ऐकून घे एकदा की बाबा सखूबाईला न्या, अजून तर सोबतीने न्या एक दोन जणीला, आणि दोन चार जणी मिळून जावा आणि लेकराची चोरवटी भरावा. आता मी मी भरणार आहे तिची वटी, तू एकटी भरणार आहे का? म्हणून म्हणतो मी दोन चार जणी जावा, दोन चार जणींना मस्त जावा सोबत आणि भरावा वटी.
दोन चार जणी रिकाम्या यायला माझ्या संग.
जे येईन ते सखूबाईला न्या, राणीला न्या, हं? बाया बायाने जावा. तुला वाटत असेल मी याव सोबत तर मी बी येतो, असं काही नाही बाप्पा, मी बी येतो, पण बाया अजून घे ना सोबत, हं? सखूबाईला घे, अजून घे कोणाला.
अवघड आहे, चांगली आयडिया ही, माझ्या लक्षातच नाही आलं बाप्पा ही गोष्ट. पण म्हणलं आलं म्हणा लक्षात नाही बी, पण म्हणलं सखूबाईच्या वावरात कापूस चालू असेल ना, कशाची येते बाबा सखूबाई? आणि कोणाला म्हणा म्हणलं बाई बायाची मजुरी बुडती ते रोज बुडून येतात का बाया, म्हणून मी काही म्हणले नाही कोणाला.
एकदा म्हणून तर पाय, आल्या तर आल्या ना, ना आल्या.
हां बरं बरं म्हणून पाहते. बरोबर आहे गड्या तुमचं, बरोबर आहे, माझ्या लक्षातच नाही आली गोट.
त्याच्यामुळे मी काय म्हणतो ऐकून घेतलं पाहिजे, तू ऐकूनच घेत नाही ना. हं? कुठं ऐकून घेते तू? तू मानसिक तसं कुठे ऐकून घ्यायची? सुरू गोष्टी होती तोंड बटर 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 butter नुसतं.
तसं नाही ना बं, कळालं मला आता, कळालं. बरं जाऊ दे, चला उद्या जाऊ मग, आजचे दिवस कॅन्सल. जाते मी सखूबाईकडे म्हणते. हं?
हो जाय जाय, आले असं सखूबाई वावरातून घरी आता जाय.
हो जाते.
काय बाय बाप्पा ही हट माझ्या पदरात पडली, डोकं उठून तोंड दोन शब्द काढला तर बायला भटर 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 करती ना, थांबत नाही. हट काय म्हणू सका.